श्री स्वामी समर्थ कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देहभाव अहंकार देहभाव अहंकार सहज जाळीला दया क्षमा शांतीया उजळल्या ज्योती स्वयंप्रकाश स्वरूप स्वयंप्रकाश स्वरूप स्वामी देखली मूरती कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देह भाव अहंकार देह भाव अहंकार सहज जाळीला आनंदाने भावे कर्पूर आरती केली स्वामींना आरती केली निज आनंदितानू निज आनंदितानू स्वामी पायी अर्पीयली कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देह भाव अहंकार देहभाव अहंकार सहज जाळीला मी तू पण काजळ जड़, काजळी केली स्वामींना काजळी केली पंचतत्व भाव पंचतत्व भाव स्वामी पायी अर्पीयला कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देहभाव अहंकार देहभाव अहं कार सहज जाळीला प्रेमे भाव भौतुके नैवेद्य केला स्वामींनी नैवेद्य केला तन्मन अर्पण करूनी तन्मन अर्पण करुणी स्वामी तुझ दाबियला का पराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला देह भाव अहंकार देव देह भाव अहंकार सहज जाळीला श्री स्वामी समर्थ शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो श्रीगिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो श्रीगिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो श्रीगिरिजापती भवानि शङ्कर शिवशंकर शम्भो शिवहर शङ्कर नमामि शङ्कर शिवशङ्कर शम्भो श्री गिरिजापति भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवहर शंकर नमा शंकर शिवशंकर शंभो श्रीगिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो गिरिजापति भवानी शंकर शिवशंकर शंभो शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो गिरिजापति भवानी शंकर शिवशंकर शंभो शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो गिरिजापति भवानी शंकर शंकर शंभो शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो श्री श्रीगिरीजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो श्री गिरिजापती भवानी शंकर शंभो. शंकर, शंकर शंभो शिव हर शंकर नमामि शंकर शंकर शंभो श्रीगिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो श्री स्वामी समर्थ व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ